भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.
असू आम्ही सुखाने patthar payatil, मंदिर उभविणे हेच अमुचे शील. अशा ध्येय प्रेरित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जन्मशताब्दीनिमित्त Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून सादर होत आहे संघ प्रचारकांची जीवनकथा.
माननीय कुप्पहल्ली सीतारामय्या सुदर्शनजी, माणसे जोडणारा अद्भुत लोहचुंबक. हजारो श्रोत्यांना मोहिनी घालून त्यांना संघ विचारांनी भारून टाकणारे असामान्य क्षमतेचे वक्ते, जगातील जवळजवळ प्रत्येक क्षेत्रातील नवनवीन घडलेल्या घटनांचे अद्ययावत ज्ञान जवळ बाळगणारे जिवंत सुपर कॉम्प्युटर असणारे व्यक्तिमत्व म्हणजे प्रत्येक माणसाला आपलेसे करणारे संघाचे पाचवे सरसंघचालक पूजनीय सुदर्शनजी. ते एक थोर विचारवंत होते. भारतावर आलेल्या अनेक राष्ट्रीय आपत्तींच्या वेळी धडाडीने योग्य ते निर्णय घेऊन संघटनेला दिशा देणारे ते एक थोर नेते होते. संघाची कार्यपद्धतीच अशी आहे की जो जो माणूस संपर्कात येईल त्याला आपला मित्र बनवायचा, हळूहळू त्याचे वैचारिक परिवर्तन करायचे, तसेच त्याला संघाच्या कामामध्ये आणून जोडायचा. याबरोबरच त्याच्या अंगातील विविध सद्गुणांचे संवर्धन करत राहायचे आणि अशा एकेका स्वयंसेवकाचे रूपांतर कार्यकर्त्यामध्ये करायचे. मग अशा कार्यकर्त्यावर समाजातील मोठ्या जबाबदाऱ्या बिनधास्त सोपवता येतात आणि त्या योग्य प्रकारे पार पडतात. हीच कार्यपद्धती आतापर्यंत संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी वापरलेली आहे. सुदर्शनजी त्यापेक्षा वेगळे नव्हते. अगदी आपल्या बालसवंगड्यांपासून महाविद्यालयीन शिक्षणापर्यंत संपर्कात आलेले सगळे मित्र त्यांनी जोडून ठेवले होते. संघाच्या कामाच्या प्रवासात अनेकांच्या भेटी घेतल्या जातात. अनेकदा या भेटी समाजातील काही विशिष्ट क्षेत्रातील मोठ्या माणसांच्या भेटी असतात. त्यात काही संघ विरोधक देखील असू शकतात. परंतु सुदर्शनजींनी कोणाला संघ विरोधक कधी मानलंच नाही. ते ज्याच्याशी परिचय करून घेत असत त्या परिचयाचे रूपांतर पाहता पाहता मैत्रीमध्ये होत असे. मैत्रीचे रूपांतर दृढ विश्वासामध्ये होत असे. त्यामुळे समोरची व्यक्ती कदाचित प्रत्यक्षपणे संघात आली नाही तरी देखील त्या व्यक्तीकडे संघाचे कोणतेही काम घेऊन गेले तर ती व्यक्ती आवर्जून हे काम करत असे. इतका तिच्यावर सुदर्शनजींचा प्रभाव होता.
सुदर्शनजींची स्मरणशक्ती विलक्षण होती. त्यामुळे एकदा परिचित झालेली व्यक्ती पुन्हा भेटली तर ते आवर्जून त्या व्यक्तीची नावाने चौकशी करत असत. त्याच्या घरातल्या सर्व संबंधितांची प्रगती कशी चाललेली आहे याची देखील चौकशी होत असे. हा साधा प्रसंग त्या समोरच्या माणसाला थक्क करून सोडत असे. कारण काही वर्षांपूर्वी झालेला परिचय सुदर्शनजी विसरले तर नाहीतच, परंतु त्या प्रत्येकाची कोणत्या दिशेने प्रगती चालू आहे किंवा अभ्यास चालू आहे हे देखील सुदर्शनजींना आठवते. आपल्या संबंधी हा एवढा मोठा माणूस आत्मीयतेने विचार करतो आहे हे लक्षात आल्यावर समोरची कोणतीही व्यक्ती सुखावत असे आणि नकळत सुदर्शनजींची आत्मीय होऊन जात असे. अशा प्रकारे सुदर्शनजींचे आत्मीय होऊन गेलेले शेकडो संघ कार्यकर्ते तर होतेच, परंतु संघाबाहेरचे देखील असे अनेक जण त्यांचे आत्मीय होऊन गेलेले होते. प्रसिद्ध साम्यवादी नेते श्रीपाद अमृत डांगे यांच्या घरी सुदर्शनजींचे चांगले येणे जाणे होते. त्यांच्या घरातील अनेक लहान मोठ्या प्रसंगी सुदर्शनजींना आवर्जून निमंत्रण दिले जात असे. हा विश्वास एवढा मोठा होता की डांगे यांच्या मृत्यूनंतर त्यांची मुलगी रोजा देशपांडे हिनेही ते संबंध सांभाळावेत असे श्रीपादजींनी तिला सांगितले होते. तसेच त्यांच्या घरातील काही आर्थिक व्यवस्था सुदर्शनजींच्या मार्गदर्शनाने पूर्ण कराव्यात असेही सांगितले होते. मुझफ्फर हुसेन हे प्रख्यात लेखक आणि हिंदुत्वाचा विषय मांडणारे वक्ते म्हणून देशभरात प्रख्यात होते. त्यांच्या घरी सुदर्शनजींचे अत्यंत मैत्रीचे संबंध होते. ते अनेकदा त्यांच्या घरी जेवायलाही जात असत. सुदर्शनजींच्या भेटींची ऊर्जा आपले विचार निर्भीडपणे व्यक्त करायला आपल्याला मदत करते असे मुझफ्फर हुसेन एकदा म्हणाले होते. देशाच्या कानाकोपऱ्यात असलेले राजकारणी कधी कोणाचे कायमचे मित्र होत नाहीत. राजकीय फायद्याच्या वेळी ते मित्र आणि राजकीय तोट्याच्या वेळी ते शत्रू बनतात. परंतु सुदर्शनजी मात्र अजातशत्रू होते. त्यांनी फारुख अब्दुल्लांशी पण दोस्ती केली होती. तशी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री मुलायमसिंग यादव यांच्याशीही चांगली मैत्री होती. अनेक राज्यांचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री यांच्याशी ते व्यक्तिगत पातळीवर बोलू शकत असत. त्यातल्या अनेकांच्या घरी सुदर्शनजींनी पूर्वी भेट दिलेली असे आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा ठसा घरातल्या सर्व व्यक्तींवर उमटलेला असे. विज्ञान भारतीच्या निमित्ताने अनेक शास्त्रज्ञांशी सुदर्शनजींचा संपर्क झाला. या शास्त्रज्ञांशी त्यांच्या विषयात आत्मविश्वासाने चर्चा करण्याइतके त्या त्या विषयात सुदर्शनजींचे वाचन होते. त्यामुळे हे शास्त्रज्ञ सुदर्शनजींकडे केवळ सरसंघचालक म्हणून पाहत नसत, तर एक मार्गदर्शक म्हणून त्यांच्याकडे पाहत असत. स्वदेशी जागरण मंचाच्या निमित्ताने आर्थिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांचा तसेच उद्योजकांचा देखील सुदर्शनजींशी संपर्क आला. परंतु सुदर्शनजींची कार्यपद्धती सर्वांशी सारखीच होती. ते प्रथम प्रत्येकाशी उत्तम मैत्री निर्माण करत असत, नंतर आपले म्हणणे अगदी थोडक्यात समोरच्या व्यक्तीला सांगत असत आणि तसे होणे का आवश्यक आहे याचे काही संदर्भही देत असत. त्यानंतर सहसा सुदर्शनजींच्या इच्छेविरुद्ध ती व्यक्ती कृती करत नसे.
कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलताना प्रश्न फक्त मैत्रीपुरता थांबत नसे. तो कार्यकर्ता आपले सर्वस्व संघाच्या कामासाठी झोकून देत आहे का या विषयाची ते पडताळणी करत असत. मला महाराष्ट्र प्रांताच्या पदाधिकाऱ्यांबरोबर सुदर्शनजींनी घेतलेली एक बैठक आठवते. प्रांत कार्यकारिणीतील सर्व सदस्य आणि जिल्हा तसेच विभाग कार्यवाह हे बैठकीला अपेक्षित होते. सुदर्शनजी बैठकीला येताना काय विषय ठरवून आले होते माहिती नाही, परंतु बैठकीत आल्यावर प्रस्तावनेतच त्यांनी हे सांगितले की आपण सर्वजण प्रचारक असू अथवा नसू, ज्या मोठ्या जबाबदारीच्या पदावर आपण काम करत आहोत तिथे आपण प्रचारकासारखेच काम केले पाहिजे. महिन्यातले जास्तीत जास्त दिवस संघाच्या कामासाठी प्रवास केला पाहिजे. एवढे बोलून ते थांबले नाहीत. त्या बैठकीत असलेल्या जवळजवळ साठ कार्यकर्त्यांपैकी प्रत्येकाला बैठकीत त्यांनी उठवले आणि तू महिन्यातून किती दिवस प्रवास करतोस हा प्रश्न विचारला. कमी प्रवास होत असेल तर त्याचे कारण सर्वांसमोर त्यांनी विचारले नाही, परंतु जे कारण असेल ते दूर करून आपल्याला अधिक काळ संघाच्या प्रवासासाठी बाहेर पडले पाहिजे हा मुद्दा मात्र ते प्रत्येक वेळी ठासून सांगत होते. त्या बैठकीतून बाहेर पडलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात अक्षरशः विचारांचे वादळ निर्माण करण्यात सुदर्शनजी यशस्वी झाले होते. प्रत्येक कार्यकर्ता हा प्रचारक असल्याप्रमाणेच कामात असला पाहिजे म्हणजे काय याचे स्पष्टीकरण तर ज्याचे त्याने शोधायचे होते. सुदर्शनजींना ते शारीरिक शिक्षण प्रमुख असताना मी पाहिलेले आहे. अखिल भारतीय बौद्धिक प्रमुख असताना मी पाहिलेले आहे. सहकार्यवाह असताना आणि नंतर सरसंघचालक असताना त्यांच्या कामाचा झपाटा मी पाहिलेला आहे. त्या प्रत्येक रूपामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या गुणांचे दर्शन सर्वांना होत होते. शारीरिक शिक्षण प्रमुख हा संघाच्या सर्व विधींमध्ये किती प्रवीण असू शकतो हे प्रत्यक्ष मैदानावर उभे राहिल्यावरच समजू शकते. परंतु आपल्या क्षमतांमुळे इतरांना चकित करणे यासाठी ते असे करत नसत. दुसऱ्याला एखादे काम सांगताना आपण स्वतः ते काम उत्तम प्रकारे केलेले आहे आणि करत आहोत हे ते कृतीने दाखवून देत असत. स्वतःची बौद्धिक क्षमता अथवा पांडित्य प्रकट करणे हा त्यांचा स्वभाव नव्हता. ते व्यक्तीशी मैत्रीच करत असत. त्यांच्या विद्वत्तेचा प्रभाव पाडून ती मैत्री अधिक दृढ होत असे. सरसंघचालक हे संघातील सर्वोच्च सन्मानाचे स्थान आहे, परंतु मी संघाचा सरसंघचालक म्हणून तुम्हाला हे काम करायला सांगतो असा अहंकार त्यांच्या बोलण्यात कधीही व्यक्त झाला नाही. त्यांना जे म्हणायचे होते ते गुरुजींचा संदर्भ घेऊन अथवा डॉक्टरांचा संदर्भ घेऊन ते सांगत असत. अप्रत्यक्षपणे सुदर्शनजींना जे म्हणायचे आहे ते कार्यकर्त्यांच्या लक्षात येत असे आणि त्याप्रमाणे वागण्यास ते प्रवृत्तही होत असत.
वेगवेगळ्या वयोगटातल्या व्यक्तींची जवळीक साधणे हे सगळ्यांना जमते असे नाही. एखाद्या कार्यकर्त्याच्या घरी गेले तर ते अगदी सर्वात छोट्या मुलांशी देखील गप्पा मारत असत. एका कार्यकर्त्याच्या घरी ते गेलेले असताना त्या कार्यकर्त्याचा नातू सुदर्शनजींना भेटला. त्याने सुदर्शनजींना चोर पोलीस खेळायला येण्याचे निमंत्रण दिले. सुदर्शनजी म्हणाले, अरे मी तर कधी चोरी केली नाही, मी कसा चोर होणार? त्या छोट्या मुलाने लगेच उत्तर दिले, तुम्ही चोरी केली नाही तर तुमच्या मागे एवढे पोलीस का आले आहेत? सर्व घरामध्ये हास्य कल्लोळ झाला. सगळेजण का हसले हे त्या लहान मुलाला कळले नाही, पण हे खरे होते की सुदर्शनजींनी त्या लहान मुलाशी आपली नाळ जुळवलेली होती. त्याच्या पातळीवर जाऊन ते त्याच्याशी संवाद साधू शकत होते.